युपीमधील एक मुलगा आपल्या वहिनीला घेऊन कुंभमेळा बघायला जात असतो. पण तो आपल्या वहिनीबरोबर असे काही करतो की हे ऐकून तुम्ही सुद्धा डोक्यावर हात मारून घ्याल. युपीमधील छोट्याशा गावात चोवीस वर्षाचा राजू, त्याची विधवा आई आणि त्याची वहिनी एकाच घरात राहत असतात. राजूचा मोठा भाऊ पंकज याचं लग्न एका वर्षापूर्वी झालेलं असतं आणि पंकज नोकरीसाठी बाहेरच्या राज्यात राहत असतो. त्यांच्या कुटुंबात पंकज कमवता असतो. मित्रांनो, पंकजच्या कमाईवर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते, म्हणून त्याला दूरवर नोकरीसाठी जावे लागत होते. पंकजची बायको सुमन हिच्या गल्लीतील काही मैत्रिणी कुंभमेळ्याला जाऊन वापस आल्या होत्या. त्या सुमनला सांगत होत्या की कुंभमेळ्यात आम्ही खूपच मज्जा केली, तिथे खूप काही बघायला असतं. सुमन, तू तुझ्या नवऱ्याबरोबर कुंभमेळा बघायला जा. मग त्यावर सुमन म्हणाली की माझा नवरा तर खूप दूर बाहेरच्या राज्यात नोकरी करण्यासाठी गेला आहे. तो सहा महिन्यातून एकदाच घरी येतो, त्याला तेथे सुट्टी भेटत नाही. असे बोलून ती नाराज झाली आणि ती घरी आली तेव्हा सुमनकडे तिच्या सासूबाईचं लक्ष गेलं. मित्रांनो, घरातील म्हातारी माणसं चेहरा पाहूनच सर्व काही ओळखतात. सुमनच्या तोंडावर उदासी पाहून तिची सासू तिला म्हणाली की सुमन, तू एवढी उदास का आहेस? मग त्यावर सुमन म्हणाली की सासूबाई, कुंभमेळ्यात जायचं माझं काही नशिबात नाही. मग तिच्या सासूने आपल्या सुनेची नाराजी दूर करण्यासाठी तिच्या मुलाला म्हणजे पंकजला फोन लावला आणि विचारले की तुझ्या बायकोला कुंभमेळा बघायला जायचं आहे, तू सुट्टी घेऊन येशील का? त्यावर पंकज म्हणाला की आई, मला येथून या महिन्यात सुट्टी मिळणार नाही. कुंभमेळ्यात जायचं असेल तर सुमन बरोबर तू आणि राजू जाऊ शकता, मी येथून ऑनलाईन पैसे पाठवतो. असे म्हटल्यानंतर सुमनची सासू सुमनला म्हणाली की तुझा नवरा पंकज कुंभमेळा बघायला येणार नाही तरी काही हरकत नाही, आपण सर्वजण जाऊया. असं बोलल्यानंतर सुमन खूपच खुश झाली. मग त्या सर्वांनी कुंभमेळा बघायला जाण्यासाठी खूप तयारी केली. पण अचानक सुमनच्या सासूबाई आजारी पडल्या. सुमनची सासू वयाने खूपच म्हातारी होती, ती जवळजवळ सत्तर वर्षाची होती. मग सुमनची सासू म्हणाली, माझे पाय खूप दुखत आहेत, आता मी कुंभमेळ्यात येऊ शकत नाही, त्यामुळे सुमन तू आणि राजू दोघे जण जाऊन या. त्यावर सुमन म्हणाली की सासूबाई जाऊ द्या, मी कुंभमेळ्यात जाण्याचं टाळते आहे. त्यावर सासूबाई म्हणाली, नको, आता एवढी तयारी केली आहे, जा तू राजूला घेऊन जा. मग राजूने त्याच्या मोठ्या भावाला पंकजला फोन करून सांगितलं की आई खूप आजारी पडली आहे आणि आम्ही कुंभमेळ्यात जाण्यासाठी तयारी करून ठेवली आहे, मग मी वहिनीला घेऊन कुंभमेळ्यात जाऊ का? असे म्हटल्यानंतर पंकज म्हणाला की बरं, तुम्ही नीट जाऊन या, व्यवस्थित प्रवास करा. पंकज असं बोलल्यानंतर राजूला तर खूपच आनंद झाला. राजूच्या मनात त्याच्या वहिनीविषयी काहीतरी होते. सुमनला राजूवर विश्वास होता, पण राजूबरोबर कुंभमेळ्यात जायचं आहे तिला व्यवस्थित वाटत नव्हतं. पण तरी देखील ती काही बोलली नाही. मग सर्व बांधलेल्या पिशव्या घेऊन ते दोघं कुंभमेळ्याकडे निघाले. राजू आणि सुमनने दिवसभर कुंभमेळा पाहिला, तेथे आंघोळ केली. दोघांनी मिळून तेथेच हॉटेलमध्ये जेवण देखील केले. आता रात्र होऊ लागली होती, म्हणून निवाऱ्यासाठी त्यांनी एक हॉटेल गाठले. त्या लॉजवर रूम केली. त्यावर राजूची वहिनी त्याला म्हणाली की आपण दोन रूम किरायाने करू. त्यावर राजू म्हणाला की वहिनी, उगीच कशाला जास्त पैसे खर्च करायचे, आपण दोघात एकच रूम किरायाने करू. बहुतेक राजूची त्याच्या वहिनीवर वाईट नजर होती. मग त्याने गडबडीतच लॉजवर एक रूम किरायाने केली. आता ते दोघे त्या रूममध्ये रात्री थांबण्यासाठी गेले. जेवण झाल्यानंतर सुमनने झोपण्यासाठी खाली अंथरूण टाकले. रूममध्ये तर एकच कॉट होता. तेवढ्यात राजूने सुमनचा हात पकडला आणि तो म्हणाला की वहिनी, आपण दोघे एकाच कॉटवर झोपू, तुम्हाला तर खाली खूप थंडी वाजेल आणि पांघरायला सुद्धा एकच चादर आहे. सुमनला आता थोडी भीती वाटू लागली होती. मग त्याने अचानकच सुमनच्या खांद्यावर हात ठेवले. तेव्हा सुमन म्हणाली की राजू, हे काय करतोस, मी तर तुझ्या भावाची बायको आहे. असं सुमन बोलताच राजूने तिच्या ओठावर आपले ओठ टेकवले. त्यावर सुमनने राजूला बाजूला ढकलले. पण सुमन सुद्धा खूपच तरुण होती आणि तिचा नवरा वर्षातून एकदा किंवा दोन वेळाच घरी येत होता, म्हणून सुमनला सुद्धा सुखाची अपेक्षा होती. एक दोन वेळेस सुमनने नकार दिला. त्यानंतर सुमन राजूच्या प्रत्येक कृत्याला साथ देऊ लागली. मग त्यांनी त्या रात्री त्या रूममध्ये जे करायला नको पाहिजे होतं तेच केलं. त्या दोघांनी त्या रूममध्ये खूप काही केलं, काहीच करायचं शिल्लक ठेवलं नाही. सकाळ झाल्यानंतर राजू म्हणाला की सुमन, तू या गोष्टीचा टेन्शन घेऊ नकोस, जरी कोणाला माहीत झालं तरी मी तुला कधी सोडणार नाही, मी तुझ्याबरोबर लग्न करेल. असं बोलल्यानंतर सुमन राजूबरोबर खूप फ्रँकली वागू लागली. त्यानंतरही ते परत एकजीव झाले. मग दुसऱ्या दिवशी प्रवास करून घरी पोहोचले. सुमनच्या सासूने सुमनला विचारले की सुनबाई, बघितला का कुंभमेळा कसा होता? त्यावर सुमन म्हणाली, सासूबाई, कुंभमेळ्यात मला खूपच आनंद झाला. आता सुमनला राजू आवडू लागला होता आणि राजूला देखील सुमन शिवाय राहवत नव्हतं. आता ते रोजच संध्याकाळी त्यांच्याच घरात दररोज एकजीव होऊ लागले होते. सुमन तर स्वतःच्या नवऱ्याला विसरून गेली होती आणि राजूलाच तिचा नवरा समजू लागली होती. असेच दोन महिने निघून गेले. असेच दोन महिने निघून गेले. सुमन आता तिच्या नवऱ्या पवनला फोन देखील करत नव्हती. सुमन आता राजूमध्येच व्यस्त झाली होती. सुमनच्या सासूला कुठेतरी हे जाणवत होतं की सुमन आता राजूकडे जास्तच लक्ष देत आहे. आता राजू रोज रात्री सुमनच्या रूममध्ये लपून जात होता.
दररोज रात्री आता ते नवरा बायकोसारखे एक जीव होत होते. एके दिवशी राजू खूप पावरच्या गोळ्या खाऊन आला आणि सुमनच्या रूममध्ये गेला. रात्रीच्या दोन वाजले होते. रूममधून सुमन ओरडलेले आवाज येऊ लागले. सुमन राजूला थांबायला सांगत होती, पण राजू काही थांबायला तयारच नव्हता. त्यामुळे सुमनचे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज रूमच्या बाहेर येऊ लागले आणि ते आवाज सुमनच्या सासूबाईंनी ऐकले. तेव्हा सासूबाई रात्री झोपेतून उठून सुमनच्या रूमकडे गेली. दरवाजा तर आतमधून सुद्धा लॉक नव्हता. सुमनच्या सासूबाईंनी दरवाजा ढकलला तेव्हा समोरील दृश्य पाहून सासूबाईंचे डोळेच फाकले. त्या दोघांच्याही अंगावर एक इंच सुद्धा कापड शिल्लक नव्हते. ते दोघेही खूप घाबरून गेले आणि सुमनच्या सासूबाईकडे पाहू लागले. सासूबाईंनी आपल्याला अशा अवस्थेत पाहिले आहे याचे सुमनला खूप वाईट वाटले आणि तीही रडू लागली. मग सुमनची सासू रूममध्ये आली आणि तशाच अवस्थेत तिने आपल्या मुलगा राजू आणि सुमन यांच्या दोघांच्याही जोरात कानाखाली मारल्या. मग ती म्हणाली, अरे राजू, तुला लाज वाटत नाही का? ही तर तुझ्या भावाची बायको आहे ना? मग सुमनची सासूबाई सुमनला म्हणाली, तुझा नवरा हे घर चालवण्यासाठी परदेशात काम करत आहे आणि तू इथे अशी वाईट वागत आहेस. तुम्हा दोघांना लाज वाटत नाही का? मग त्या दोघांनीही शकुंतलाबाई पुढे हात जोडले. राजूने आपल्या आईला माफी मागितली आणि पंकजला काही सांगू नको म्हणून विनंती केली. पण शकुंतलाबाई गप्प बसली नाही. तिने लगेच आपल्या मोठ्या मुलाला म्हणजे पंकजला फोन केला आणि सर्व काही घडलेला प्रकार सांगितला. मग पंकज म्हणाला की मी पुढच्या महिन्यामध्ये सुट्टी घेऊन येत आहे, नेमकं काय करायचं ते पाहू. या गोष्टीवर पंकज सुद्धा स्थिर राहिला. त्याला काय एवढे वाईट वाटले नाही. पंकजला शांत पाहून त्याच्या आईला सुद्धा आश्चर्य वाटले. एवढी मोठी गोष्ट घडून देखील पंकज एवढ्या व्यवस्थित कसं काय बोलत आहे. स्थिर पंकजला पाहून आई सुद्धा शांत झाली. राजूच्या आईला हे प्रकरण जरा विचित्र वाटू लागलं. मित्रांनो, आता पंकज घरी आल्यानंतर राजू आणि सुमनचं काय करेल, पुढे नेमकं काय होईल, तुम्हाला काय वाटतं? राजू आणि सुमनचं त्यांनी लग्न लावून द्यावे का दोघांनाही घराच्या बाहेर हाकलून द्यावे, किंवा पंकजने आपल्या बायकोची पहिली चूक म्हणून माफी करावी? पंकज आणि राजूच्या आईला काय वाटेल? तिने आपल्या दोन्ही मुलांपैकी नेमकं कुणाचा साथ द्यावा? मित्रांनो, जेव्हा एक महिन्यानंतर पंकज त्याच्या घरी आला तेव्हा तो त्याच्या नोकरीच्या ठिकाणाहून येतानाच नवीन लग्न करून आला होता. त्याने सुमनची आणि त्याने सुमनची आणि राजूची ही गोष्ट ऐकताच तिकडेच लग्न केले होते आणि तो त्याच्या नव्या बायकोला घरी घेऊन आला होता. घरी आल्याबरोबरच पंकजने राजू आणि सुमनचे लग्न लावून दिले आणि त्यांना घराच्या बाहेर काढले. मित्रांनो, पंकजने हे बरोबर केले का नाही? कोणाला मारणे, चिंता करणे, उगीच टेन्शन घेत बसणे यापेक्षा तर मला वाटते की पंकजने जे केले ते योग्यच केले. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.